श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, जे लोक अंत्यसंस्कारानंतर परतल्यानंतर आंघोळ करतात, जर त्यांनी माझे म्हणणे कान उघडे ठेवून ऐकले नाही तर तुमची ही छोटीशी चूक तुमच्या दुर्दैवाला आमंत्रण देईल. मित्रांनो, आपल्या हिंदू सनातन धर्मात अंत्ययात्रेचे खूप सखोल आणि रहस्यमय महत्त्व आहे. गरुड़ पुराण आणि सनातन धर्मात असे का लिहिले आहे की जेव्हा एखादी व्यक्ती अंत्यविधी किंवा स्मशानभूमीत जाते तेव्हा त्याला स्नान करण्याची गरज का असते? मित्रांनो, आज आपला विषय काय असणार आहे हा काही सामान्य विषय नाही, कारण आज मी तुम्हाला त्या चुकांबद्दल सांगणार आहे ज्या केवळ तुमचे दुर्दैवच नाही तर तुमच्या कुटुंबाचा आनंद, शांती आणि समृद्धीही हिरावून घेतात. ते तुमच्या आयुष्यातील आनंद हिरावून घेते. मित्रांनो, हा व्हिडिओ पाहण्यास विसरू नका. अंत्यसंस्काराचा प्रवास म्हणजे जेव्हा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो, त्याचे शरीर स्मशानभूमीत नेले जाते आणि पाच घटकांमध्ये विलीन केले जाते. आता पहा, अनेक लोक असे आहेत की ते आजच्या काळात आधुनिक झाले आहेत. युद्ध सुरू आहे. बऱ्याच वेळा लोक स्मशानभूमीतून येतात पण अंघोळ करत नाहीत आणि मग अशा प्रकारे आपल्या घरी जातात. कोणीतरी त्याच्या दुकानात जाते, कोणीतरी त्याच्या कामाच्या ठिकाणी जाते, पण त्यांना समजत नाही. पण यामागची कथा काय आहे? जर तुम्ही आज तुमचे कान उघडले नाहीत तर तुमचे आयुष्य विस्कळीत होण्यास जास्त वेळ लागणार नाही. होय मित्रांनो, सर्वप्रथम मी तुम्हाला हात जोडून एक छोटीशी विनंती करते की मी तुम्हाला जे काही सांगेन ते अगदी सोप्या आणि स्पष्ट भाषेत सांगेन. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना हा व्हिडिओ आवडला आणि कमेंट बॉक्समध्ये जर तुम्हाला काही शंका असेल, तुमच्या मनात कोणताही प्रश्न असेल तर तुम्ही आम्हाला निसंकोच विचारू शकता. आम्ही तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देऊ. मित्रांनो, शेवटच्या प्रवासात सहभागी होण्यासाठी शशांक घाटावरून येणाऱ्या लोकांकडे पहा आणि स्नान करणे महत्त्वाचे नाही असे समजून कान उघडे ठेवून ऐका, कारण आपल्या सनातन धर्माची ती सखोलता समजून घ्या. हजारो वर्षापूर्वी ऋषींनी किती सखोलता पाहिली हे जाणून घ्या. मित्रांनो, गरुड पुराणात स्पष्टपणे म्हटले आहे की मृत्यू हा केवळ शरीराचा शेवट नाही. म्हणजेच जेव्हा एखादी व्यक्ती मरते तेव्हा केवळ त्याचे शरीर मरते असे नाही, तर ती एका प्रवासाची सुरुवात असते. मित्रांनो, त्या प्रवासाच्या वेळी केवळ तो आत्माच नाही तर अंतिम प्रवासात गुंतलेली प्रत्येक व्यक्ती त्या वातावरणाचा सूक्ष्मपणे प्रभाव पाडते.
स्मशानभूमी. मित्रांनो, आपल्या धर्मग्रंथांमध्ये त्याचे वर्णन एक अपवित्र स्थान असे केले गेले आहे, पण ते कितपत खरे आहे हे देखील आज आपल्याला गरुड पुराणावरून कळेल. होय मित्रांनो, शशांक घाट हे असे ठिकाण आहे जिथे पृथ्वी, अग्नी, वायू आणि आकाश या चारही मूलद्रव्ये सक्रिय अवस्थेत आहेत. होय, तिथे फक्त लाकूड आणि चित्या जळत नाही, तर असंख्य भटकणारे सूक्ष्मलिंग, अपूर्ण इच्छा आणि नकारात्मक ऊर्जेसह असंख्य भटकणारे आत्मे आहेत. होय मित्रांनो, म्हणूनच आमचे शास्त्र आपल्याला हे देखील सांगते की जेव्हा जेव्हा घरात कोणतेही शुभकार्य असेल तेव्हा आपण स्मशानभूमीजवळ पंधरा दिवस आधी आणि पंधरा दिवस नंतर जाऊ नये. आता मित्रांनो, गरुड पुराणानुसार जेव्हा एखाद्या सजीवाचे शरीर पाच घटकांमध्ये विलीन होते तेव्हा त्याचा आत्मा खूप गोंधळलेल्या अवस्थेत असतो. म्हणजेच त्याचा आत्मा प्रवास करतो. ती तिच्या घराशी, तिच्या कुटुंबाशी आणि तिच्या ओळखीशी जोडलेली गेली आहे. आणि त्याच वेळी शेवटच्या प्रवासात गेलेले लोक तिच्या सर्वात जवळचे आहेत, विशेषतः जे त्यांचे होते, जे रात्रंदिवस त्यांच्या बरोबर राहत होते. तर मित्रांनो, अशा परिस्थितीत पहा की आत्मा सूक्ष्मपणे त्यांच्या बरोबर राहण्याचा प्रयत्न करतो, विशेषतः ज्यांना भीती, दुःख, राग किंवा अत्यंत जवळीक आहे. म्हणूनच आपले शास्त्र सांगते की स्मशानातून परतल्यानंतर स्नान करणे म्हणजे केवळ शरीराची शुद्धी नव्हे. जेव्हा आम्ही स्मशानातून परततो तेव्हा आम्ही आंघोळ करतो, पण तुम्ही विचार करत असाल की हे स्नान केवळ शरीर शुद्ध करण्यासाठी आहे, हे शरीराच्या शुद्धीकरणासाठी आहे, तर हा तुमचा सर्वात मोठा भ्रम आहे. होय मित्रांनो, मी तुम्हाला सांगते की स्मशानातून परतल्यानंतर स्नान करणे म्हणजे केवळ शरीराची शुद्धी नव्हे, तर सूक्ष्म शरीराची शुद्धी. सनातन धर्मात पाणी हे जीवन, शांती आणि शुद्धीकरणाचे माध्यम मानले गेले आहे. आणि गरुड पुराणात असे म्हटले आहे की पाण्यात प्रवेश करताच त्या व्यक्तीभोवती तयार झालेला नकारात्मक ऊर्जेचा थर तुटतो. म्हणजेच शेवटच्या प्रवासातून जेव्हा तुम्ही शशांक घाटावरून याल तेव्हा तुम्ही येऊन आंघोळ करायला हवी. होय मित्रांनो, आणि स्मशानभूमीतून जो काही सूक्ष्म परिणाम झाला आहे तो पाण्यात वाहतो. आणि म्हणूनच असे म्हटले जाते की घरात प्रवेश करण्यापूर्वी किंवा लगेच स्नान करून घरी यावे.
पण आजच्या काळात काही लोक असे आहेत की ते घरात जाऊन आंघोळ करतात. तर आपले शास्त्र आपल्याला सांगते की जेव्हा जेव्हा आपण शेवटच्या प्रवासातून किंवा स्मशानभूमीतून घरी परततो तेव्हा आपण घराबाहेर स्नान केले पाहिजे. त्यानंतर तुम्हाला घरात प्रवेश करावा लागेल. पहा, कारण जर एखादी व्यक्ती स्नान न करता त्याच अवस्थेत घरात प्रवेश करते तर ती त्या शानाची ऊर्जा आपल्या घरातही आणते आणि तीच ऊर्जा हळूहळू घराच्या वातावरणात विरघळते. आणि अशा घरांमध्ये पुन्हा काय होते की ती व्यक्ती दुर्दैवाचे दार उघडते आणि मग ते विनाकारण भांडतात, भयानक स्वप्ने पडतात. रात्री घाबरून उठणारी मुले, अचानक घरातील व्यक्तीच्या शरीरात एक भयंकर आजार वाढू लागतो. मन जड होऊ लागते आणि आपले मन उपासनेत अजिबात गुंतलेले नसते आणि नकारात्मक विचार पुन्हा पुन्हा येऊ लागतात. तर मित्रांनो, आजच्या काळात बऱ्याच लोकांना हे जाणून घ्यायचे आहे की मित्रांनो, जर तुमच्या आयुष्यात काही अनुचित घडू लागले तर तुम्हाला समजेल की ते तुमच्या छोट्या छोट्या चुकांमुळे घडले आहे. आजच्या काळात लोक शेवटच्या प्रवासात सामील होतात, परंतु बऱ्याच वेळा लोक शशांक घाटात विश्रांती घेतात. जेव्हा लोक तिथे बसतात तेव्हा लोक तिथे बसून हसतात आणि तिथे बसून हसणे खूप चुकीचे आहे. आमच्या धर्मग्रंथांमध्ये मित्रांनो, जे शशांक घाटावर जातात ते तिथे का जातात हे गरुड पुराणात स्पष्ट केले आहे. त्या मृतदेहांचे पंचतत्वामध्ये विलिनीकरण करणे. परंतु शशांक घाटात बसलेले काही लोक समाज आणि कुटुंबाच्या बोलण्याची खिल्ली उडवू लागतात. ते हसायला आणि हसायला लागतात. तर आख्यायिका काय म्हणते, स्मशानभूमीत आपण स्वतःला कसे व्यवस्थापित करावे हे देखील काळजीपूर्वक ऐका, कारण आजच्या काळात आपण शशान घाटात कसे राहायचे हे लोकांना माहीतही नाही. मित्रांनो, असे सांगण्यात आले आहे की स्मशानभूमी ही साधी आणि सामान्य जागा नाही. तिथे हसणे, मोठ्याने बोलणे, फोनवर हसणे किंवा आजूबाजूला पाहणे पूर्णपणे निषिद्ध आहे, असे आपल्या विज्ञानाचे म्हणणे आहे. असे म्हटले जाते की मन जितके अस्थिर असेल तितकी सूक्ष्म नकारात्मक ऊर्जा आपल्याकडे आकर्षित होते. म्हणून जेव्हा जेव्हा तुम्ही शशांक घाटावर जाता, जेव्हा जेव्हा तुम्ही तिथे बसता तेव्हा तुम्ही डोके खाली ठेवून कमी बोला आणि गंभीर असायला हवे.
कारण तेथील शांतता, तेथील उत्साही वातावरणाचा आपण आदर केला पाहिजे. पहा, जेव्हा जेव्हा आपण श्मशान घाटावर जातो तेव्हा तिथे एका गोष्टीची काळजी घेतली पाहिजे आणि अनावश्यक गोष्टींना स्पर्श करू नये. लाकूड, राख, चित्याची माती, हाडे किंवा स्मशानभूमीत पडलेल्या कोणत्याही वस्तूला विनाकारण स्पर्श करू नका, कारण गरुड पुराणानुसार या वस्तूंवर मृत आत्म्याची सूक्ष्म छाप आहे, जी जिवंत व्यक्तीसोबत घरी येऊ शकते. आणि मित्रांनो, जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीच्या अंत्यविधीला जातो तेव्हा अंत्यसंस्काराच्या वेळीही काही चुका होतात ज्या आपण करू नयेत. मित्रांनो, जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीच्या अंत्यविधीला जातो तेव्हा काही लोक त्याचे नाव घेऊन मोठ्याने रडतात. म्हणून शास्त्रांमध्ये असे मानले जाते की अंत्यविधीच्या वेळी जास्त शोक करणे आत्म्याला बांधते. शांत राहा आणि दिवंगत आत्म्याला शांती मिळो अशी ईश्वराकडे प्रार्थना करा. परंतु असे बरेच लोक आहेत जे वारंवार नाव घेतात आणि इतके विलाप करतात की आत्मा बंधनातून मुक्त होऊ शकत नाही आणि मग आत्म्याला पुढच्या प्रवासात खूप अडचणींचा सामना करावा लागतो. आणि जेव्हा आपण जातो तेव्हा अंत्ययात्रेत पहा, आजच्या काळात असे घडले आहे की लोक मोठ्या संख्येने येतात, परंतु अंत्ययात्रेची प्रतिष्ठा समजत नाही. अंत्ययात्रेदरम्यान लोक झटापट करू लागतात. आरतीला खांदा देण्यासाठी त्यांच्यात झटापट होते. तर धडधडताना, घाईत असताना किंवा विनोद करताना चालणे चांगले नाही. मंद चालणे, संयमी पावले उचलणे आणि डोके झुकवून चालणे हे सर्वोत्तम मानले जातात. कुटुंबाने ज्यांना परवानगी दिली आहे त्यांनीच मृतदेहाला स्पर्श करावा. गरुड पुराणात विनाकारण वारंवार स्पर्श करणे किंवा पाहणे देखील योग्य मानले जात नाही, कारण फार कमी लोकांना त्या शरीराला स्पर्श करण्याची परवानगी आहे आणि त्यामागील शास्त्रांचा सखोल संदर्भ आहे. पहा, जेव्हा तुम्ही अंत्यसंस्काराच्या प्रवासाला जाता तेव्हा लक्षात ठेवा की तिथे खाण्यासाठी किंवा पिण्यासाठी काहीही नाही. अंत्ययात्रेदरम्यान लोक मोठ्या प्रमाणात चहा, पान, गुटखा, सिगारेट इत्यादी खातात आणि पितात, पण या सर्व गोष्टी आपल्या शास्त्रात निषिद्ध आहेत, कारण ही हार मानण्याची वेळ नाही तर आनंद घेण्याची वेळ आहे. कमी शब्दात, कमी आवाजात सांत्वन द्या.
दीर्घ प्रवचने देणे किंवा आपल्या समस्या सांगणे चांगले नाही. तुमच्या कुटुंबाबद्दल नेहमी दयाळू राहा आणि मनात स्वीकार ठेवा, भीती नाही. पहा, जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीच्या शेवटच्या प्रवासाला किंवा अंत्यविधीला जातो तेव्हा आपले मन घाबरायला लागते. आमच्या कुटुंबात असे घडले आहे असे मला वाटत नाही. जर ही घटना आपल्या घरात घडली नाही तर मृत्यूला घाबरण्याऐवजी जीवनाचे सत्य स्वीकारा, कारण भीती एखाद्या व्यक्तीला अस्थिर करते. स्वीकार केल्याने शांती मिळते आणि प्रवास पूर्ण झाल्यावर मन हलके ठेवा. शेवटच्या दर्शनानंतर हा विचार तुमच्या मनात ठेवा की देवाने या आत्म्याला शांती द्यावी आणि त्याला त्याच्या चरणी स्थान द्यावे. होय मित्रांनो, आता पहा, मी तुम्हाला सांगितलेली माहिती गरुड पुराणावर आधारित आहे. म्हणून जर तुम्हाला मी सांगितलेली माहिती आवडली असेल तर आमच्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हाईप करायला विसरू नका.